जय महाराष्ट्र. प्रथम मी माझा परिचय देईन, कारण तालुक्यामध्ये लोरे पंचायत समितीमध्ये मला लोक नागरिक आमचे ओळखत असतील किंवा थोडे नागरिक कोणी ओळखत सुद्धा नसतील, त्यांच्यासाठी मी माझं नाव सांगतो. माझं नाव अक्षय अनिल bagve, राहणार कुर्ली. मी माझ्या गावाकडून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे माझ्या गावामध्ये विविध प्रकारचे समाजोपयोगी कामं केलेली आहेत. जसे की रस्त्यावरचे ब्रिजचं काम असेल, शिवगंगा नदीवरचं ब्रिजचं काम, तसेच सौर ऊर्जा झाली, पुन्हा आर्थिक मदत झाली एखादा ऑपरेशनसाठी, आणि तसेच उपयोगी वस्तू असतील, अशा विविध प्रकारे आम्ही समाजकारण केलेलं आहे. आता आम्ही माझं निवडणुकीमध्ये उतरण्याचं कारण म्हणजे कुठेतरी आपला प्रभाग मागास होत चाललेला आहे, ते कुठेतरी आपल्याला थांबवायचं आहे. लोकांना एवढे दिवस कुठे पर्याय नव्हता, तो पर्याय आता आम्ही इथे उपलब्ध करून दिलेला आहे. माझं नागरिकांना आणि माझ्या मतदारांना एवढंच आव्हान आहे की फक्त पैशांना भुलू नका. काय 1000-2000 भेटतील ते त्यांना नकार देता फक्त समाजासाठी चांगलं काम होत असेल आणि विकासाचे कामे होत असतील त्यांना फक्त ते बघून त्यांना मतदान करा. मी गावांमध्ये फिरलो, गडमट झाले, लोरे झाले, कुर्लीमध्ये फिरलो, प्रत्येक याच्यामध्ये मला असं निदर्शनास आलं की लोकं पण कंटाळलेली आहेत अशा ह्या राजकारणाला. आणि फक्त 5 वर्ष 4.5 वर्ष शांत राहून फक्त शेवटचे 4-6 महिने फक्त कसा विकास होतो ह्या कामाला फक्त लोकांना आणि आमचे नागरिक आणि मतदार सगळे कंटाळलेले आहेत. हे कुठेतरी आम्हाला थांबवायचं आहे, त्या दृष्टीने आम्ही आज उतरलेलो आहे. मुद्दा म्हणजे तालुक्यामध्ये आणि आमच्या गावांमध्ये, प्रभागातील गावांमध्ये बहुतांश जमिनी ह्या बाहेरच्या परप्रांतीय लोकांना विकल्या जात आहेत. हे कुठेतरी आमची महाराष्ट्र निर्माण सेना जर सत्तेत आली तर सर्वप्रथम आम्ही ह्या गोष्टींना आळा घालू. भले आमच्या नावावर केसेस होतील, काही होतील, आम्ही त्याचं काही आम्ही हे करून घेणार नाही. आम्ही सरळ सरळ त्या गोष्टींना आळा घालण्याचा प्रयत्न करू.